जय श्री मतिशतिहासिकलोभनी नेत्र दीपक सोरा राम मंदिर झाला करो राम भक्तांचं स्वप्न भाऊ म्हणून इंदोद सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न अयोध्येत राम मंदिर भाऊ आणि ठाणा आणि अयोध्याचं नाता आपण पाहिलं कारसेवा आली

मूर्ति की प्रारंभिक साधना या देशन के प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी सेवन के शुभ से धारण किया। वित्तमाम कर मार सत्या करोड़ों राम भक्तांचा भक्ति ने अपना स्वयं स्वप्न साकार करना प्रधानमंत्री मोदी सेवन से अभिनंदन करतो कर तो एना मना पशुन धन्यवाद जेतो जय हारमा। एवे ऐतिहासिक

खरं आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा आनंद दिले साहेबांचे देखील आशीर्वाद आपल्या सगळ्यांच्या पाठीशी बाळासाहेबांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे आणि म्हणून बाळासाहेब आणि आनंद दिले साहेबांना अभिप्रेत असलेलं काम या राज्यात आपण त्यांना आदर्श डोळ्यासमोर ठेवून काम करतो छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण काम करतो आणि म्हणून या महाराष्ट्रात <laughs> एक गल्ल्या गल्ल्यांमध्ये गावा गावामध्ये शहरा शहरामध्ये एक राम नामाचा प्रगोष <��आ गाँगार> राममय वातावरण झालेलं आहे परवा तलाव पाणी तर देखील अतिशय नेत्र दीपक सोहळा आपण पार पाडला आजही अनेक ठिकाणी कालही अनेक ठिकाणी आणि हे संपूर्ण असा असा मला वाटतं सुरू राहील आणि पूर्णपणे देशात हे हर्षोल्लास जल्लोष Mujhulatul, Mujhulatul Attawaran, Apat Pahatun, Tukut Menapasun, Afliatul Syubitca, Nadewan, Jai Hind, Jai Maharaj, Jai Sri Ram.